Hello everyone, welcome to my channel Satvik Creation. आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत मोत्याची फुले कशी बनवावी, तर तुम्ही व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत पहा. आपण बघत आहोत की फूल कसे बनवावे. तर हे जे मोती आहेत हे पाच एम एमचे मोती आहेत. हे गोल्डन बीड्स आहेत वन एम एमचे. हे राईस मोती याला म्हणतात, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर हे पाच नंबरचे आहेत आणि हे चार नंबरचे, आणि हे सुद्धा एक राईस मोतीच आहेत, एक वेगळ्या प्रकारचे, थोडेसे मोठे असतात यापेक्षा. यापासून आपण फ्लॉवर कसं बनवायचे मोत्याचे ते मी तुम्हाला शिकवणार आहे, वेगवेगळ्या प्रकारचे. त्याचबरोबर लागणार आहे आपल्याला झिरो पॉईंट तीन एम एमची तार, राऊंडर आणि कटर. यापासून तुम्हाला मी प-, शिकवत आहे की फ्लॉवर कसं बनवावे. पहिल्यांदा आपण झिरो पॉईंट तीन एम एमची तार आपल्या हा-, हाता एवढी किंवा थोडीशी त्यापेक्षा कमी तार कट करून घेऊया. मी तार कट करून घेतलेली आहे. पहिल्यांदा आपण थोडेसे मोठे म्हणजे पाच एम एमचे जे मोती आहे त्याचं फ्लॉवर कसं बनवायचं ते तुम्हाला मी शिकवते. पहिल्यांदा काय करायचं आहे आपल्याला, इथे या पद्धतीने असा पीळ देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून आपला मोती खाली जाणार नाही. आता इथे आपल्याला पाच एम एमचा मोती टाकायचा आहे. मी मोती अशा प्रकारे टाकते वरून. त्यानंतर आपल्याला लगेच गोल्डन बीड्स टाकायचा आहे. हा अशा पद्धतीने मी टाकून घेतला आहे. आता काय करायचं आपल्याला, गोल्डन बीड्स साईडला घेऊन तिथूनच आपल्याला वरून जे व्हाईट मोती आहे त्या छिद्रातून आपल्याला झिरो पॉईंट तीन एम एमची तार खाली ओढायची आणि अंगठ्याच्या साहाय्याने असं पकडून असं खाली खेचायचं आहे. तुम्ही पाहू शकता असं. आता लगेच आपण दुसरेही घेऊया. सेम प्रोसिजरनी आपण कंटिन्यू करूयात. पहिल्यांदा व्हाईट मोती, त्यानंतर आपल्याला हा गोल्डन बीड्स घ्यायचा आहे छोटा, तो असा वरून टाकायचा. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते, लक्ष द्या. आता हे दोन्ही असं आलं. त्यानंतर आपल्याला गोल्डन मनी बाजूला घेऊन आपल्याला वरूनच टाकायची आहे तार आणि ती अशी खाली खेचायची आहे. अंगठ्याच्या साहाय्याने थोडंसं असं दोन्ही एकत्र घ्यायचं, म्हणजे ह्या दोन्हीमध्ये जास्त असा गॅप राहत नाही. तुम्ही पाहू शकता जवळून गॅप जर राहिला नाही तर ते टाईट होतं.
अशा पद्धतीने आपण हे एक सहा ते सात फुलांचं बनवून घेऊ. मी सात फुलांचं तुम्हाला दाखवते आज. हे पहा, मी असे सात मोती ओवून घेतले आहेत. याच्यामध्ये पाच एम एमचा मोती आणि वन एम एमचा गोल्डन बीड्स टाकलेला आहे. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, फूल बनवण्यासाठी इथून ही हे आणि हे असं थोडंसं जवळजवळ आपल्याला जुळवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला दोन मोती धरून अशी तार त्याच्या भोवती गुंडाळायची आहे. पुन्हा दोन दोन मोती धरून या पद्धतीने तार गुंडाळायची आहे. तुम्ही माझ्या बोटाकडे लक्ष द्या, म्हणजे मी तुमच्या लक्षात येऊन जाईल. इझी ट्रिक आहे ही. ठीक आहे. पहा, आता याच्यामध्ये आपल्याला जो आवडतो कलर, म्हणजे ज्याच्यासाठी तुम्ही फूल बनवता, एक्झाम्पल चंद्रहार असतात, वेगवेगळे पारिजातकचे हार, त्यानुसार तुम्हाला किंवा मंगळसूत्राचं पेंडंट्स, यानुसार जसे तुम्हाला क्रिस्टल पाहिजे असतील तसे तुम्ही यामध्ये घालू शकता. आता मी तुम्हाला मरून कलरचं एक दाखवते. हा मरून कलरचा क्रिस्टल आहे, तो असा मधून घालायचा सेम याच तारेमधून, आणि इथे असा आपल्याला तो मध्ये आणायचा आहे, पाहू शकता. त्यानंतर तिथूनच अशी थोडीशी तार आपल्याला खाली घेऊन अलगद इथं आपल्याला पुन्हा एकदा दोन दोन मोती घेऊन आपल्याला त्या मोत्यांच्या भोवती हे करायचं आहे, गुंडाळायचं आहे, जेणेकरून आता हे पॅक झालं, पाहू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्या भोवती गोल्डन तारेची रिंग द्यायची आहे. त्यासाठी मी काय करते, ही जी तार आहे याच्यामधून वन एम एमचे गोल्डन बीड्स आपल्याला वरून टाकायचे आहेत. आता यामधून आपल्याला गोल्डन बीड्स टाकून घ्यायचे आहेत. एक, दोन, असे म्हणजे जेवढे लागतात तेवढे तुम्ही टाकून घ्या. ठीक आहे. आपण अंदाज घ्यायचा, आपल्याला क्रिस्टल भोवती गुंडाळायचे आहेत. तर ही तार अशी वरती घ्यायची थोडीशी, आणि आपण एक थोडासा असा अंदाज घेऊयात की अजून किती मणी कमी पडत आहेत किंवा जास्त लागत आहेत. तर आपल्याला अजून एक पाच सहा मत म्हणजे मणी लागतील टाकायला. पाहू शकते हे हाफ रिंगच होती आहे, सो आपण अजून वाढवून घेऊया.
पहा, अशा पद्धतीने आपल्याला आता रिंग आपण अंदाज घेऊ शकतो ही पूर्णपणे क्रिस्टल भोवती येते. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही पूर्ण आपल्याला अंगठ्याच्या नखाच्या साहाय्याने पाठीमागे मोती असे हे करायचे आहे, टाईट करायचे आहे आणि तिथेच आपल्याला तार अशी खाली घेऊन या पद्धतीने ती अशी पाठीमागच्या साईडला काढायची आहे. आता पाहू शकता, पण आता हे कसं असतं, थोडंसं हलकं असतं, त्यामुळे आपल्याला हे ही जी तार आहे गोल्डन बीड्सची ती आपल्याला टाईट करून घ्यायची आहे. तर त्यासाठी पाठीमागून जी आपली तार आलेली आहे ती पाठीमागच्या सहाय्य म्हणजे पाठीमागच्या साईडने अशी वरती काढायची आहे. अशा पद्धतीने काढा की ती मोत्या होय गोल्डन बीड्समधून येईल. ठीक आहे. इथे आली सपोज की इथूनच आपल्याला तिथल्या तिथेच खाली घ्यायची आहे, जेणेकरून ते इक जर तुम्ही इथं तार आली आणि इथून जर काढली तर ती तार लगेच इथून दिसते आपली, त्यामुळे तिथेच आपल्याला खाली ओढायची आहे. अशा आपल्याला तीन किंवा चार वेळा घेतलं तरी चालेल, जास्त नाही ह्याला लागत. आता मी थोडंसं लांबून पुन्हा एकदा खालून तार घेते या पद्धतीने. ठीक आहे, आणि तिथेच घेते. त्यानंतर पाहू शकता आता या साईडने मी घेते, पुन्हा एकदा थोडीशी तार वरती काढते आणि पुन्हा एकदा अशी खाली, आणि आपल्याला पुन्हा ही जी खाली तार आलेली आहे हे तर आता लॉक झालेलंच आहे, पाहू शकता तुम्ही, पण ही जी राहिलेली तार आहे ती मोत्यांभोवती तुम्ही गुंडाळून टाकू शकता या पद्धतीने. दोन दोन मोती किंवा एखा तुम्ही एखाद्या मोत्याभोवती अशी तार राहिलेली गुंडाळून टाकून घेऊ शकता. आणि राहिलेली तार आपल्याला ही अशी कटरच्या सहाय्याने कट करायची आहे. पहा मोत्याचं फुल कसं झालं जवळून बघा. असे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे करू शकता. आता आपण बनवणार आहोत राईस मोतींचा फ्लॉवर. हे पहा, या पद्धतीचे मी राईस तुम्हाला पहिल्यांदा दाखवते फ्लॉवर कसं बनवायचं. पहिल्यांदा आपण झिरो पॉईंट तीन एम एमची तार कट करून घेणार आहोत.
तार नेहमी थोडीशी जास्त कट करायची, जेणेकरून कमी पडता कामा नये. आणि जरी कमी पडली तरी आपल्याला नंतर ती रॅप करता येते, असं काही इश्यू नाही आहे त्याचा. नेहमीसारखं आपण खाली एक छोटासा पी देऊन घेऊया, म्हणजे आपला मोती खाली सरकणार नाही या पद्धतीने. आता राईस मोती जो आहे तो या पद्धतीचा असतो, म्हणजे असा दिसायला आपल्याला तो असा वरून टाकायचा आहे, खाली घ्यायचा आहे पूर्ण. पुन्हा एकदा आपल्याला एक गोल्डन बीड्स घ्यायचा आहे, तो गोल्डन बीड्स असा टाकायचा आहे वरून. पूर्ण खाली आल्यानंतर गोल्डन बीड्स थोडासा साईडला घेऊन आपल्याला वरूनच खाली झिरो पॉईंट तीन एम एमची तार टाकायची आहे फ्लॉवरमधून आणि खाली तार खेचायची आहे. अशा पद्धतीने ते पॅक व्हायला पाहिजे, पाहू शकता. सेम प्रोसेसनी पहिल्यांदा राईस मोती व्हाईट, त्यानंतर एक आपला हा गोल्डन बीड्स या पद्धतीने. सेम प्रोसेसने दुसरा एक मोती दाखवतोय. पहिल्यांदा आपण राईस मोती टाकून घेतला, पुन्हा एकदा छोटा गोल्डन बीड्स आहे आपला, दोन्ही असे खाली आणायचे. खाली आणल्यानंतर वर थोडासा मणी आपल्याला साईडला घ्यायचा आहे गोल्डनचा आणि वरून तार टाकून पुन्हा एकदा खेचायचं आहे. पण आता यावेळेस तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, हा जो मोती आहे सेकंड हा असा एकदम जवळ घ्यायचा आहे आणि अंगठ्याच्या साहाय्याने दोन्ही असं जवळजवळ पॅक करून घ्यायचं आहे. असं आपल्याला जुळवून घेतल्यामुळं आपल्याला ते जवळजवळ तुम्हाला आता मणी दिसतील. अशा पद्धतीने आपण आणखी बनवून घेऊया. पुन्हा एकदा आपल्याला राईस मोती सेम प्रोसेसने तुम्ही चालू करा. या पद्धतीने मी दहा मोत्यांचं एक लाईन तयार करून घेतली आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला ही फ्लॉवरसाठी जुळवून घ्यायची आहे, तर त्यासाठी काय करायचं, इथे आपलं लास्टचं मोती टाकून संपलेलं असतं, ठीक आहे. ही तार शिल्लक जी राहिलेली आहे तीच आपल्याला शेवटच्या मोत्यामधून असं खाली घेऊन दोन वेळा रॅप करायची आहे, तिथेच दोन मोती धरून एकदा रॅप करायचे आहे या पद्धतीने, ठीक आहे. पहा असं. आता यामध्ये तुम्ही आवडीप्रमाणे तुम्हाला जो क्रिस्टल पाहिजे ते तुम्ही टाकून घेऊ शकता. इथे मी मरून कलरचं एक घेते, ते आपल्याला याच तारेमधून टाकायचं आहे. शेवटपर्यंत आणायचं. असं आणल्यानंतर इथूनच अशी खाली तार घ्यायची आहे. अंगठ्याच्या साहाय्याने ते आपल्याला पकडून ठेवायचं आहे. पुन्हा आपल्याला दोन दोन मोती पकडून अशी मणी पॅक करून घ्यायची आहे, म्हणजे आपले मोती हलत नाहीत. दोन दोन पकडून करा. हे जे फ्लॉवर आहे शक्यतो पारिजातक सेट किंवा मंगळसूत्राचे पेंडंट्स वगैरे बनवण्यासाठी आपण ह्याचा यूज करतो. या पद्धतीने असा बोटाच्या साहाय्याने ते पकडूनच ठेवायचं. आता इथून आपल्याला गोल्डन बीड्सचे मणी टाकून घ्यायचे आहेत. आता एक इथे तुम्हाला मला सांगावंसं वाटेल की आपली तार मला इथे ए, मला जी तार आहे ही कमी पडलेली आहे, तर आपल्याला इथे एक न्यू ट्रिक घेता येईल की ही तार जी आहे ही इथल्या इथे गुंडाळून दोन दोन मोती धरून जेवढी राहिलेली तार आहे ही तुम्ही कट करून घ्या. आपल्याला नवीन तार इथून आपण जोडू शकतो. मी कट करून घेतली आहे. आता आपल्याला नवीन तार इथून जोडायची आहे, तर त्यासाठी काय करायचं, थोडीशी तार मी कट करून घेतली आहे, पाहू शकता. बारकाईने पहा, मी इथेच खाली थोडीशी अशी तार टाकलेली आहे इथून एका मण्यामधून. आता पुन्हा एकदा दोन मणी धरून मी तीच तार घेतलेली आहे, कंटिन्यू केलेली आहे, की जेणेकरून तार आपली पुन्हा सार पहिल्यासारखी आली का या पद्धतीने. आता यामध्ये आपल्याला गोल्डन मणी टाकायचे आहेत, तर त्यासाठी मी असे टाकून घेते. सेम प्रोसेस फॉलो करा मग सारखी.
मी मणी टाकून घेते. या पद्धतीने मी गोल्डन मणी टाकून घेतले आहे. आता आपल्याला या क्रिस्टलभोवती त्याची माळ तयार करून घ्यायची आहे. पूर्ण एंडपर्यंत येते का तुमच्या अंदाजाने पहा. जर एखादा कमी वाटला तर एक ॲडिशनल तुम्ही गोल्डन मनी इथे ॲड करू शकता. ठीक आहे, तर मला तर इथे आता वाटत नाही आहे, नाही आहे. इथे आपल्याला अंगठ्याच्या सहाय्याने करायचं. पुन्हा एकदा तार खालून घ्यायची आणि आपल्याला दोन मणी पुन्हा एकदा त्याच्यामध्ये ॲड करून असं थोडंसं आपल्याला हे पॅक करून घ्यायचं. सेम प्रोसेसने आता फॉलो करूया. मगासारखं खालून तार घ्यायची, या पद्धतीने आपल्याला ती वर काढायची अशी, आणि आपल्याला तिथल्या तिथेच अशी खाली घ्यायची, म्हणजे आपली तार कुठेही ॲडिशनल दिसत नाही. ठीक आहे, पाहू शकता मी असं आपल्याला मगासारखं दोन ते तीन वेळा करायचं आहे. आपल्याला खालून तार घालायची आहे. सपोज आता आपण इथून घातली, ती आपल्याला इथून वरती काढायची आहे. गोल्डन तारेच्या मध गोल्डन मण्यांच्या मधून तार वर आल्यानंतर तिथंच आपल्याला खाली खेचायची आहे आणि त्यानंतर आपल्याला मणी असे जुळवून घ्यायचे आहेत, जसं पाहिजे असेल तसे या पद्धतीने. आणि जी आपली ॲडिशनल तार राहते ती आपल्याला एखाद्या मण्याभोवती गुंडाळून टाईट पद्धतीने, ठीक आहे. जर तुम्हाला आहे ना तार ही टाईट करताना जर त्रास होत असेल, म्हणजे कधी कधी इथे लागतं आपल्याला, इथे त्रास होतो, त्यासाठी एक ट्रिक आहे की तुम्ही राऊंड फ्लायरच्या मदतीने असं थोडीशी खेचू शकता, त्यांनी टाईट पण होईल. आणि मग आपण इथून अशी कट करून घेऊया. या पद्धतीचे आता तुम्ही पाहू शकता मी एवढे फ्लॉवर्स बनवून घेतले आहे. मरून कलरचा, हे ग्रीन कलर. आता इथे तुम्हाला एक ॲडिशनल फ्लॉवर दिसेल, ते म्हणजे पिकॉक फ्लॉवर. हे कसं केलं तर चार एम एमची मोती, त्यानंतर वन एम एमचे गोल्डन बीड्स. हे सेम प्रोसेसने जसं आपण हे फ्लॉवर बनवलं ना त्याच पद्धतीने आपल्याला याची माळ बनवून घ्यायची आहे. जिथे आपण क्रिस्टल टाकला तिथे आपल्याला कोणताही जे तुम्हाला मोतीचं, म्हणजे आता मी इथे मोती पिकॉक स्टोन घेतलेला आहे, ठीक आहे, तर याच्याऐवजी दुसरा कोणता स्टोन असेल तर तो असा मध्ये पकडायचा आणि सेम प्रोसेसने आपल्याला दोन दोन फ्लॉवर पकडून आपल्याला हे स्टोन पॅक करून घ्यायचं आहे. त्यानंतर सेम प्रोसेसने आपल्याला ही गोल्डन माळ तयार करून घेऊन खालून जशी मी या फ्लॉवरला काढले आहे सेम पाहू शकता.
या पद्धतीने मी फ्लॉवर बनवून घेतले आहेत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.